कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण न बनवता अगदी हॉटेलमधल्यासारखी त्याहीपेक्षा चवदार भाजी आपण घरच्या घरीसुद्धा बनवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरच्याच साहित्यामध्ये ही भाजी बनवून तयार होते. कशी बनवलेली आहे रेसिपी, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. चला तर पटकन मग याची रेसिपी पाहूयात. यासाठी इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि त्यानंतर भेंडी अशी लांब लांब आकारामध्ये कट करून घेतली आहे. आता भेंडी घेताना कोवळी घ्यायची आहे आणि चिरताना असे लांब लांब त्याचे काप करून घ्यायचे. कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचे. अगदी कमी तेलामध्ये सुद्धा अशी तरीदार भाजी आपण बनवू शकतो. तेल जरासं गरम झालं की त्यामध्ये सगळ्यात अगोदर भेंडी भाजून घ्यायची आपणाला. भेंडी भाजून घेतल्यामुळे भाजी खूप चवदार होते. तर भेंडी बघा अशा पद्धतीने मी भाजून घेतली. तर आता एका प्लेटमध्ये ही काढून घ्यायची अगोदर. पुन्हा कढईमध्ये मी एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे घातले. दोन कांदे असे एकदम बारीक असे कट करून घेतलेत, नाहीतर कांदा असा खिसून घेतला तरीही चालेल. आणि लक्षात ठेवा, कांदा न भाजता कच्चाच बारीक केला होता, त्यामुळे याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आता ही जी कांद्याची पेस्ट आहे ती कढईमध्येच एका साईडला मी असे सारते आणि त्यानंतर इथे एक चमचा भरून मी आलं लसूण पेस्ट घालते. याचा सुद्धा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये घातलेले आहे टोमॅटो पेस्ट. दोन छोट्या साईजचे टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतले आणि नंतर यामध्ये ते वाटण घातलेलं आहे. भाजीमध्ये चांगला दाटसरपणा येण्यासाठी एक सिक्रेट आहे आणि ते म्हणजे बघा एक चमचाभर बेसन पीठ घालायचं. खूप छान अशी मिळून भाजी येते आणि चवसुद्धा भारी लागते. बेसन पीठ घातल्यानंतर एखादा मिनिटभर हे परतून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पीठ पण चांगलं भाजलं जातं. आणि त्यानंतर मग आता थोडेसे सुके मसाले घालायचे. एक चमचाभर इथे धने पावडर घातली, खूप भारी असा स्वाद लागतो. त्यानंतर 1 चमचा जिरे पूड घातलेले आहे. 1 चमचा इथे मी घरगुती काळा मसाला घातलेला आहे. कोणताही मसाला इथे तुम्ही वापरू शकता, कांदा लसूण मसाला किंवा घरगुती काळा मसाला. अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, त्यामुळे कलर खूप छान येतो भाजीला. थोडा वेळ हे परतून घ्यायचं आहे काही सेकंदाकरता. तर इथे माझ्याकडून एक चूक झाली आहे पहा, यामध्ये मी 2 चमचे दही घातलेलं आणि नंतर अर्धी वाटी पाणी ओतलं होतं त्यामध्ये, तर ती क्लिप माझ्याकडून डिलीट झाली आहे. कधीतरी चुकून एखाद्या वेळेला एडिटिंग करताना होतं असं कधी कधी, तर प्लीज समजून घ्या. दह्याच्या गुठळ्या व्यवस्थित अशा चांगल्या फोडून घ्यायच्या आणि नाहीतर काय होतं की व्यवस्थित जर हे चांगलं मिक्स नाही केलं तर दही अशी फाटण्याची शक्यता असते. खूप छान असा स्वाद यायला लागला आहे बघायचा आणि साईडने बघा तेल सुटायला लागलेलं आहे. अगदी कमी तेल वापरलं होतं सुरुवातीला मी. एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही ग्रेव्ही जेव्हा आपण परतून घेतो ना तर चांगलं तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचे आणि नंतरच मग यामध्ये पाणी घालायचे. आता पाणी तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे भाजी त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठेवा. मी अजून थोडंसं पाणी यामध्ये ॲड करते. गॅसची फ्लेम जराशी कमीच ठेवली आणि याला उकळी यायला लागले, त्यामुळे आता ही भाजून घेतलेली जी भेंडी आहे ती यामध्ये घालायची. त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि 5 मिनिट ही भाजी व्यवस्थित चांगली शिजवून घ्यायची आहे. भेंडी भाजून घेतलेली असल्यामुळे पटकन शिजते. तर 5 मिनिटांमध्ये बघा मस्त अशी दाटसर भेंडीची भाजी आपली तयार झाली आणि जशी जशी भाजी थंड होईल तशी वरती तरी पण छान येते आणि दाटसरपणा पण खूप येतो याला. कोथिंबीर असेल तर वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घाला, आणखीनच चवदार भाजी लागते. चला तर लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.